लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गंगाखेडमध्ये कालनिर्णय दिनदर्शिकाची संतप्त कार्यकर्त्यांकडून होळी. दिनदर्शिकामध्ये जाणून बुजून नोंद न केल्यामुळे होळी करत दिल्या घोषणा. बातमी गंगाखेड. कालनिर्णय या ऑफिशियल दिनदर्शिका मध्ये 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि 23 फेब्रुवारी राष्ट्रसंत गाडगे महाराजांची जयंतीची नोंद जाणून बुजून व जाती द्वेषातून न केल्यामुळे गंगाखेड येथे अण्णाभाऊ साठे चौकामध्ये मातंग समाजातर्फे कालनिर्णय दिनदर्शिकाची होळी करण्यात आली.
कालनिर्णयाचा जाहीर निषेध, कालनिर्णयाचा जाहीर निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर साळवेंचा,
जय असो. जय असो. विजय असो. विजय असो.
छत्रपती शाहू महाराजांचा, संत गाडगे बाबा महाराजांचा.
जय असो.
यावेळी संजय साळवे, रोहिदास लांडगे, शेषाद्री मोरे, राजूभाऊ कांबळे, किरण उपाडे, दत्ता साळवे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.